नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
जगातील पहिले अंतराळ मिशन करण्याचा विक्रम रशियाने केला आहे. रशियाचे अंतराळ तंत्रज्ञान देखील अतिशय प्रगत आणि आधुनिक आहे. अशातच आता रशियाच्या नावे आणखी एक विक्रमाची नोंद झाली आहे. रशियन अंतराळवीर ओलेग कोनोनेन्को यांनी रविवारी सर्वाधिक काळ अंतराळात राहण्याचा विश्वविक्रम केला आहे. त्यांनी आपल्याच देशातील अंतराळवीर गेनाडी पडलका यांचा विक्रम मोडला आहे. एकोणसाठ वर्षीय ओलेग कोनोनेन्को यांनी आपल्याच देशाचा अंतराळवीर गेनाडी पडलका यांचा विक्रम मोडून ही कामगिरी केली आहे. गेनाडी पडलका यांनी अंतराळात आठशे अठ्ठ्याहत्तर दिवसांपैकी जास्त दिवस घालवले होते. तर आता कोनोनेन्को यांनी हा विक्रम मोडला असून ते पाच जून दोन हजार चोवीसपर्यंत अंतराळात राहण्याची अपेक्षा आहे. अशा स्थितीत ते अंतराळात एक हजार दिवस पूर्ण करतील. अशा प्रकारची कामगिरी यापूर्वी कोणत्याही अंतराळवीराने केली नव्हती. पाच जूनपर्यंत अंतराळात राहणारा कोनोनेन्को यांनी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधून दिलेल्या मुलाखतीत मीडियाला म्हटलं की, मला जे काम आवडते ते करण्यासाठी मी अंतराळात उड्डाण करतो, विक्रम प्रस्थापित करण्यासाठी नाही. मला माझ्या कामगिरीचा अभिमान आहे, परंतु अधिक अभिमान याचा आहे की अंतराळात सर्वाधिक काळ राहणे दुसरे व्यक्ती रशियनच आहेत. दरम्यान कोनोनेन्को सध्या पृथ्वीपासून सुमारे दोनशे त्रेसष्ट मैल अंतरावर फिरत आहेत.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.